हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन कथेमध्ये. आपण पाहणार आहोत तूच माझा जीव लगा या कथेचा भाग पहिला. चला तर मग स्टोरीला सुरुवात करूयात. नेहमीप्रमाणे आजही त्याच्यासाठी कोणीतरी गुलाबाचं फूल आणि गणपती बाप्पाची छोटी मूर्ती ठेवली होती. गेली दोन वर्ष अनुज तिला शोधत होता. अनुज पटवर्धन मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी. जितका हुशार तितकाच अतरंगी. गाड्या उघडण्याचं त्याला प्रचंड वेड. नवीन गाडी दिसली की तिला कसं उघडायचं याचे विचार त्याच्या डोक्यात सुरू व्हायचे. कितीही चांगली गाडी असो, अनुज तिला उघडून पुन्हा तशीच मूळ स्वरूपात परत तयार करून ठेवायचा. गाड्यांवर प्रेम करणाऱ्या अनुजवर एक मुलगीही वेड्यासारखं प्रेम करत होती, पण आजवर ती त्याला सापडली नव्हती. अनुजनं इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला, तोही घरच्यांच्या विरोधात जाऊन. त्याच्या वडिलांची इच्छा होती की तो त्यांच्यासारखाच डॉक्टर व्हावा, पण साहेब गाड्यांच्या प्रेमात पडले होते. मग काय, मोठ्या भावाला पटवून त्यानं इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली. कॉलेजचे पहिले सहा महिने एकदम मजेत गेले. तोही आता चांगलाच जुळून गेला होता. त्या दिवशी तो मित्रांसोबत क्लासमध्ये आला आणि आपल्या जागेवर जाऊन बसला. अनुज यार, बघ तुझ्या नावाचं लेटर आणि सोबत एक गणपतीची मूर्ती. सुद्या, काय माझ्यासाठी? अनुज म्हणतो. हो. अनुजनं लेटर उघडलं. त्यावर फक्त दोन शब्द लिहिले होते, अबोल प्रेम. काय यार, कोण ही फालतूगिरी करतंय? त्यानं रागातच लेटर फाडून टाकलं. पण अनुज, हे मूर्तीचं काय? ती माझ्याकडे राहू देत, फेकू शकत नाही. माझा लाडका बाप्पा आहे तो. पण एकच कळत नाही, कोण करतंय असली मस्करी? अरे ती अर्चना नसेल का? ती करत असेल, नाहीतर किती दिवस झाले सारखी तुझ्या मागेच असते. सुद्या, तिला एवढी अक्कल आहे असं तुला वाटतं का? लेटर ठीक आहे, पण बाप्पा? बाप्पाची मूर्ती देणारी व्यक्ती तितकीच हळवी असेल. असो, जाऊ दे, मला काम आहेत, निघतो मी. त्या दिवसापासून अनुजच्या आयुष्यात त्या अबोल प्रेमाने त्याच्याही नकळत प्रवेश केला. परीक्षेला अगदी थोडेच दिवस राहिले होते, पण अनुजचं काहीच अभ्यासाचं झालेलं नव्हतं. तो लायब्ररीत पुस्तकं घ्यायला गेला तर सगळी पुस्तकं आधीच विद्यार्थ्यांनी घेऊन गेलेली होती. त्याच नंतर सुद्या, जरा तुझ्याकडच्या नोट्स दे ना. अरे मलाच नोट्स नाहीयेत, मी काय देऊ तुला? सुद्या म्हणाला. सुद्या, तू म्हणजे दगड आहेस दगड. मी काय केलं, मला त्या अर्चनाने नोट्स दिल्यात, पण त्यातलं मला ढेकळही कळत नाही, तो म्हणाला.
कसं कळणार? अरे इकडे दे त्या नोट्स. अनुज नोट्स चाळायला लागला. सुद्या यार, खरंच काहीच कळत नाहीये रे. हो का? मग सांग, मंद कोण, तू का मी? मरू दे, चल उद्या पाहू कुणाकडं तरी. अनुज वैतागत हॉस्टेलकडे निघाला. पार्किंगमध्ये गाडीजवळ आला तर गाडीवर नोट्सचा एक गठ्ठा ठेवलेला होता. त्याने उचलून पाहिलं तर परीक्षा नोट्स होत्या आणि त्यासोबत एक पेन बॉक्स आणि एक लेटरही होतं. हाय अनुज, तुझ्यासाठी परीक्षा नोट्स ठेवल्यात. प्लीज आता तरी अभ्यास सुरू कर. खूप कमी दिवस राहिलेत. All the best. अबोल प्रेम. खाली तिने लिहिलेलं असतं. आईला अनुज, कसली भारी मुलगी आहे ही. चक्क नोट्स दिल्या तिनं. हो, पण हिला कसं कळलं? सुद्या, मला तर काहीच कळत नाही, पण हिला शोधायलाच हवं. आधी वाटलं होतं कुणीतरी मस्करी करतंय, पण नाही. आता तर नोट्स दिल्यात म्हणजे ती माझी काळजी करते. सुद्या, मदत करशील ना तिला शोधायला? हो करेन ना, पण परीक्षेनंतर. आणि तू आधी अभ्यासाला लाग, नाहीतर तुझं अबोल प्रेम रागवेल. त्यानंतर आता इकडे मस्करी करतोयस काय? अनुज सुद्याला म्हणाला. नाही रे. बरं, या पेन आणि लेटरचं काय करणार? काय म्हणजे? या पेनानेच पेपर लिहिणार आहे, तो बोलतो. आणि त्यानंतर दोघेही हॉस्टेलवर जाऊन जोमाने अभ्यासाला लागले. अनुजनं तिनं दिलेली गणपतीची मूर्ती आपल्या टेबलावर ठेवली. जेव्हा जेव्हा तो नोट्स हातात घ्यायचा तेव्हा तेव्हा त्याला तिची आठवण यायची. आणि त्याच नंतर, कोण आहेस तू? निदान समोर तरी ये ना. मला पार वेड लावून ठेवलेस. आजकाल खाता पिता उठता बसता फक्त तुझाच मनात विचार असतो. प्लीज समोर ये ना. अनुज स्वतःशीच विचार करत होता. आज परीक्षा सुरू होण्याचा पहिला दिवस होता. अनुज परीक्षा हॉलमध्ये प्रवेश करत असताना नेमकं समोरून येणाऱ्या मुलीला धडकला. ए चष्मिश, नंबर वाढलाय का? चेक कर जरा, समोरचं दिसत नाही का तुला? अनुज त्या मुलीला म्हणाला. ती म्हणाली, सॉरी सॉरी. ती थोडी घाबरून म्हणाली आणि निघून गेली. परीक्षा झाली. अनुजचे पेपर चांगले गेले. दिवस सरत होते. अनुजला तिची पत्र येत होती, पण ती काही समोर येत नव्हती. अनुज कॉलेजमधल्या प्रत्येक मुलीकडे संशयाने पाहत होता.
त्या दिवशी व्हॅलेंटाईन डे होता. अनुजला खात्री होती की ती आज नक्की लेटर देईल. दिवसभर लेटरची वाट पाहत होता. कॉलेजमध्येच थांबला, पण शेवटी कंटाळून हॉस्टेलकडे निघाला. रात्री नऊच्या सुमारात वॉचमनने त्याला खाली बोलावलं. काय काका, काय म्हणताय? अरे तुझ्यासाठी एक पार्सल आलंय. तू कॉलेजला असताना आलं होतं. काकांनी त्याला पार्सल दिलं. तो पार्सल घेऊन धावत आपल्या रूमकडे आला. उत्साहाने पार्सल उघडलं तर त्यात एक राधाकृष्णाची मूर्ती आणि एक शर्ट होता. सोबत नेहमीप्रमाणे एक letter. Happy Valentine day Anuj, तुझ्यासाठी व्हॅलेंटाईन गिफ्ट म्हणून ही राधाकृष्णाची मूर्ती आणि शर्ट पाठवते. शर्टमधले फारसं काही कळत नव्हतं, पण तरीही मी माझ्या पसंतीने घेतलंय. होप सो तुला आवडेल. जमलं तर तुझ्या बर्थडेला नक्की घाल, ती म्हणाली. अबोल प्रेम, तिने खाली लिहिलं. त्याने शर्ट उघडून पाहिला. शर्ट पाहून तो खूप खुश झाला. शर्ट छातीला कवटाळून तो नाचायला लागला. तोही तिच्या प्रेमात पडला होता. पण कोण होती ती? अनुज तिला भेटायला खूप आतुर झाला होता. गेल्या दीड वर्षापासून तिला शोधून तो खूप थकला होता. प्रत्येक वेळेस ती त्याच्यासाठी एक लेटर आणि सोबत काहीतरी वस्तू ठेवत होती. त्याच्या बर्थडेला काही ना काही खास गिफ्ट देत होती. आज दिलेली बाप्पाची मूर्ती आणि लेटर घेऊन अनुज शांत बसला होता. अनुज, काय झालं? त्यानंतर सुद्या, आता काहीही झालं तरी मला तिला भेटायचं आहे. गेली दीड वर्ष शोधतोय मी तिला. आता माझ्यातलं पेशन्स संपलंय. काही करून मला तिला भेटायचंच आहे. अनुज, आजपर्यंत आपण कमी प्रयत्न केलेत का? प्रत्येक ठिकाणी शोधलं, पण ती सापडली नाही. सुद्या, ती सापडली नाही तर माझं प्रेम खरंच अबोल राहील रे. अनुज, तू रडतोयस? शांत हो ना अनुज, प्लीज. कसा शांत होऊ सांग? इतकी वर्ष वाट पाहिली मी, अजून किती वाट पाहायची? नाही, यावेळेस काही करून या व्हॅलेंटाईन डेला तिला माझ्यासोबत ती माझ्यासोबत हवी आहे मला. पण कसं? बघूया कसं ते.
व्हॅलेंटाईन डेला सगळीकडे प्रेमाचं वातावरण होतं. आज सुद्या एकटाच लेक्चरला आला होता. तेवढ्यात त्यांचा एक मित्र ओरडतच क्लासमध्ये आला. ए सुदेश, चल पटकन, अनुजचा ॲक्सिडेंट झालाय. तो असं ओरडून मोठ्याने म्हणाला. काय? सुदेश धावत बाहेर आला. दोघे मित्र हॉस्पिटलला जायला निघाले आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मागून अजून एक व्यक्ती बाहेर पडली. ती म्हणजे अनुजचं अबोल प्रेम, आराध्या. दोघेही हॉस्पिटलमध्ये आले तसे तीही त्यांच्या मागे आली. दोघे रूममध्ये जाऊन अनुजला भेटले आणि दहा मिनिटांनी बाहेर आले. आणि त्याचनंतर सूरज, अनुज अजून शुद्धीवर आलेले नाहीयेत. चल डॉक्टरांना भेटून विचारून येऊ. खूप लागले त्याला, त्याच्या घरच्यांना कळवायला हवं. हो रे, पण आधी डॉक्टरांना भेटून येऊ. सुदेश आणि सूरज डॉक्टरांना भेटायला गेले आणि आराध्याने संधी साधून ती आत गेली. अनुज बेडवर शांत पडला होता. डोक्याला पट्टी होती आणि त्याचनंतर त्याची अवस्था पाहून तिचे डोळे भरून आले. अनुज, उठ ना प्लीज. बघ मी तुला भेटायला आले. I love you Anuj. खूप प्रेम करते रे मी तुझ्यावर. पण मला माहितीये तू मला कधीच पसंत करणार नाहीस, म्हणूनच मी तुझ्यासमोर आली नाही. तू असा हँडसम, गुड लुकिंग, सगळ्या मुलींचा फेवरेट आणि मी अशी साधी सिंपल. तू मला कधीच पसंत करणार नाहीस म्हणून तुझ्यासमोर यायला घाबरत होते. आणि त्याचनंतर मला फक्त माझ्या भावा भावना तुझ्यासमोर मांडायच्या होत्या. माझी तुझ्याकडून खरंच कसलीही अपेक्षा नाही, अगदी प्रेमाचीही नाही. कारण मी किती साधी आहे हे मला माहितीये. तुला सूट नाही होणार. प्लीज अनुज, काळजी घे स्वतःची. लवकर बरा हो. तुला काही झालं तर मी मरून जाईन. प्लीज उठ ना. येते मी नंतर. तेव्हा तू मला बरा झालेला दिसला पाहिजेस, समजलंस ना? आणि त्याचनंतर ती जायला वळली. तितक्यात अनुजने तिचा हात पकडून तिला आपल्या जवळ खेचलं. काय चष्मिश, फसलीस ना माझ्या प्लॅनमध्ये? तो हसत म्हणाला. ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. असं भूत पाहिल्यासारखं काय करतेस? एक एक मिनिट. अनुजने तोंडावरील मास्क आणि डोक्यावरची पट्टी काढली आणि तिच्यासमोर जाऊन उभा राहिला. त्याचनंतर तुला काय वाटतं, तू एकटीच हुशार आहेस? सॉरी.
तिला गोंधळलेली पाहून अनुज हसायला लागला आणि त्याचनंतर इकडे ती पूर्ण घाबरली होती. काय यार चष्मिश, तुझ्यामुळे मला माझ्या अबोल प्रेमाला आरसा हॉस्पिटलमध्ये भेटावं लागलं ना. चल बाहेर माझ्यासोबत. तो तिचा हात धरून बाहेर घेऊन आला. त्याने नजरेने सुदेशला खुणावलं आणि तिला घेऊन बाहेर आला. बस बाईकवर. मी हो मग, गेले दीड वर्ष छळलंस मला. तुला इतक्या सहजासहजी थोडीच सोडणार आहे. सॉरी ना अनुज. तिचे डोळे भरून आले. अनुज तिला घेऊन त्याच्या फेवरेट शॉपवर आला आणि त्याचनंतर दोन चष्मिश, लेटरमधून तर खूप काही बोलतेस, मग आता का शांत आहेस? मला माहितीये तुला नाही आवडलं हे, पण प्लीज समजून घे. मी तुला त्रास द्यायला हे सगळं नाही केलं तर. पण केलंस ना तसं. मला तुझ्यावर संशय होता, पण म्हटलं ही भित्री मुलगी कसं काय करणार. मी अनेकदा तुला माझ्याकडे चोरून बघताना पाहिले, पण मी दुर्लक्ष केलं. पण आता अति होत आहे म्हणून हा ट्रॅप लावला. हे हॉस्पिटल नाही, माझ्या दादाच्या मित्राचं होतं. त्यामुळे त्याला विश्वासात घेऊन मी हे सगळं केलं. मला माहीत होतं मला काही झालं तर तू थांबत मला भेटायला येशील, म्हणून मग हा प्लॅन मी बनवला आहे. आणि मॅडम तुम्ही अलगद यात अडकलात. मी मान खाली घालून त्याचं सगळं बोलणं ऐकत होतो. तो पटकन गुडघ्यावर खाली बसला आणि तिच्यासमोर गुलाबाचं फूल धरलं. I love you Aaradhya, love you so much. लग्न करशील माझ्याशी? आणि त्याचनंतर अनुजच्या बोल अनुजच्या बोलण्यावर आराध्या चांगलीच थबकली. आणि त्याचनंतर आराध्या बोल ना, तू न पाहताही तुझ्या प्रेमात पडलो, तुझ्या असण्यावर प्रेम करायला लागलो. तुझ्या लेटरची वाट पाहत जगत आलोय मी, पण यापुढे तुझ्यासोबत जगायचंय मला. माझं बोलणं, प्रेम तुझ्यासमोर व्यक्त करतोय मी. प्लीज मला स्वीकारशील आराध्या? Love you Aaradhya. पण मी अशी तुझ्या मनावर प्रेम केलंय आराध्या, तुझ्या दिसण्यावर नाही. आणि तसंही माझी चष्मिश भित्री असली म्हणून काय झालं, खूप गोड आहे ती. आणि मला तुझी तुझा साधेपणा खूप आवडतो. तुझ्या लेटरवरून, तुझ्या गिफ्टवरून मी ओळखलं होतं की ती एक साधी मनस्वी मुलगी असणार.
तुझं प्रेम, तुझा हळवेपणा, तुझी काळजी, सगळं सगळं मला तुझ्या प्रत्येक शब्दातून जाणवत होतं. प्लीज चष्मिश, उत्तर दे ना मला. गुडघ्यावर बसून माझे पाय दुखायला लागले आहेत. त्याच्या बोलण्यावर ती खुळखुळून हसली आणि मानेनेच होकार दिला. अर्जुनने उभं राहून तिला आपल्या मिठीत घेतलं आणि तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवले. Love you Aaradhya. Love you too Anuj. Thanks मला स्वीकारण्याबद्दल. असं का बोलतेस वेडे? अनु, प्रेम हे माणसाचं मन पाह पाहून करतात आणि माझी चष्मिश स्वतःला कमी का समजते? खूप सुंदर दिसत आहेस तू अनु, खूप गोड. लव्ह you सोना. दोघेही बराच वेळ एकमेकांच्या मिठीत होते आणि आता आज त्यांना त्यांचं प्रेम मिळालं होतं. तर मित्रांनो, या कथेचे संपूर्ण भाग मी अपलोड करणार आहे, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.